मुरंबा या मालिकेतील कलाकार शशांक केतकर यांची जीवन कहाणी. खरे नाव शशांक केतकर. व्यवसाय अभिनेता. उंची पाच फूट आठ इंच. वजन पंच्याहत्तर किलो. चित्रपटात पदार्पण वन वे तिकीट दोन हजार सोळा. जन्मदिनांक पंधरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी. सध्याचे वय अडतीस वर्षे. जन्मस्थान पुणे, महाराष्ट्र. लग्न विवाहित. पहिली पत्नी तेजश्री प्रधान, दुसरी पत्नी प्रियंका ढवळे. मुलगा ऋग्वेद केळकर. वडील शिरीष केतकर. आई शिल्पा केतकर. बहीण दीक्षा केतकर. शिक्षण graduate. College D Y college of Pune. सध्याची मालिका मुरंबा. छंद ट्रॅव्हलिंग अँड फोटोग्राफी. धर्म हिंदू. इंस्टाग्राम फॉलोअर्स तीन लाख शहाण्णव हजार. सॅलरी पाच ते पंधरा लाख. नेटवर्थ पाच ते दहा मिलियन. मित्रांनो, शशांक केतकर यांची बायोग्राफी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.